नमस्कार मित्रांनो, मी महेश हिंगे पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. बघा, आपण जीवन जगत असताना भरपूर अशा गोष्टी आपल्याकडे असतात, पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि अजून आपल्याला काय प्राप्त करता येईल, अजून काय मिळवता येईल हे याच्यासाठी आपण धडपड करत असतो. तर मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट आहे, आपण नक्की शेवटपर्यंत बघा. तर गोष्ट अशी आहे, एक सुपरवायझर आपल्या नेहमीच्या कामानिशी मोठी बिल्डिंग बनवण्याच्या कामात लागलेला असतो आणि मग तेवढ्यामध्ये त्याला एका जुन्या मित्राचा फोन येतो आणि फोन आल्यानंतर तो मित्र त्याला भेटण्यासाठी बोलत असतो. पण सुपरवायझर एवढं मोठं काम सोडून जाऊ शकत नाही, तेव्हा तो आपल्या मित्रालाच भेटण्यासाठी बोलवतो. आणि मग काही वेळानंतर सुपरवायझरचा मित्र येतो आणि दोघे वर वरच्या मजल्यावर गप्पा गोष्टी करत असतात आणि मग बराच वेळ लोटतो आणि मग त्यांच्या गोष्टी अध्यात्माकडे वळतात. आणि मग सुपरवायझरचा मित्र म्हणतो की आता बरेच लोक हे देवाची सुखामध्ये आठवण करतात आणि दुःखामध्ये आठवण करतात. यावर सुपरवायझर म्हणतो की असं काही नाही आहे, फक्त पाच दहा टक्के लोक असे असतील की ते देवाची फक्त सुखामध्येच आठवण करतात. मित्रांनो, सुपरवायझरचा मित्र हे मानायला तयार नव्हता. त्यावर सुपरवायझर म्हणला, फक्त मला पाच मिनिटं दे, तुला एक मी छानसा डेमो देतो. आणि मग सातव्या आठव्या मजल्यावर त्यांची ही चर्चा चालू होती आणि मग सुपरवायझर म्हणला, मला फक्त पाच मिनिटाचा वेळ दे, तुला एक छानपैकी डेमो देतो. आणि सुपरवायझर आपल्या खिशातून दहा रुपयाचं नाणं काढतो आणि खाली पाहतो, खाली काही मजूर हे काम करत असतात आणि ते नाणं एका मजुराच्या समोर फेकतो. ते नाणं ते एका मजुराच्या समोर जाऊन पडतं. मजूर तो ना नाणं बघतो आणि पटकन उचलतो, उचलून आपल्या खिशात घालून तिथून निघून जातो. आणि मग पाच दहा मिनिटं असंच वेळ लोटल्यानंतर परत सुपरवायझर आपल्या खिशातून दहा रुपयाची नोट काढतो आणि परत त्या मजुराच्या समोर टाकतो आणि ती नोटसुद्धा त्याच मजुराच्या जवळ जाऊन पडते आणि मजूर ती नोट पटकन उचलतो आणि खिशात घालतो आणि परत आपल्या कामाला निघून जातो. आणि मग वीस पंचवीस मिनिटं लोटू देतो सुपरवायझर. त्यानंतर आपल्या खिशातून तो पाचशे रुपयाची नोट काढतो आणि परत त्याच मजुराच्या समोर टाकतो. आणि मग तो मजूर त्या ठिकाणी ती नोट पाहतो आणि मग अरे वा, आज तर खूप मस्त लॉटरी लागली, पाचशे रुपयाची नोट पटकन उचलतो, कोणी इकडे तिकडे पाहणार नाही म्हणून, आणि त्या ठिकाणी निघून जातो. तर आता मित्रांनो, सुपरवायझर आपल्या मित्राला म्हणतो, आता बघ गंमत, मी काय करतो ते. मग सुपरवायझर त्या ठिकाणी पडलेले दगडाचे दोन तुकडे उचलतो आणि त्या मजुराच्या दिशेने फेकतो आणि ते दगडाचे तुकडे बरोबर त्या मजुराला जाऊन त्याच्या खांद्याला लागतात. आणि मग जसे ते तुकडे त्या मजुराला लागतात तसे तो वर पाहतो आणि म्हणतो, कोण आहे रे तिकडं?
कोणी फेकले दगडाचे तुकडे? आणि वर पाहून जोरजोरात बोलायला लागतो. वर पाहतो तर सुपरवायझर आणि म्हणतो, साहेब तुम्ही. आणि मग दोघांमध्ये बातचीत होती आणि तो मजूर त्या ठिकाणी निघून जातो. आणि मग आता सुपरवायझर म्हणतो, बघ आतापर्यंत पैसे भेटत होते त्यावेळेस वर सुद्धा बघितलं नाही, आठवण सुद्धा आली नाही, हे पैसे कुठून येतात, कोणाचे आहेत विचार सुद्धा नाही. आणि जरासा काहीतरी त्रास झाला की लगेच भांडायला सुरुवात केली आणि लगेच वर पाहून जोरजोरात बोलायला सुरुवात केली. तर मित्रांनो, ही गोष्ट त्या सुपरवायझर आणि त्याच्या मित्राची नाहीये, ही गोष्ट आपली आहे. आपण सुद्धा सुखामध्ये देवाची आठवण काढत नाही. भरपूर गोष्टी आपल्याकडे असतात, पण आपल्याला अजून काही गोष्टी हव्या असतात. घर, बंगला, गाडी, सुखी कुटुंब, पैसा, सर्व काही असतात, पण आपण अजून काही भेटेल का यासाठी नेहमी सारखं धडपडत असतो. मित्रांनो, बरेच असे लोक आहेत की ज्यांना अजून खूप कष्ट आणि सहन करावं लागतात, खूप मेहनत करावं लागते. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य की आपल्याकडे भरपूर गोष्टी असतात, आपण त्यामध्ये समाधान शोधलं पाहिजे, समाधान मानलं पाहिजे आणि जीवन जगलं पाहिजे. समाधानामध्येच जीवन आहे, सुखी जीवन आहे. तर मित्रांनो, अशी छोटीशी छानशी गोष्ट होती, आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.